दरम्यान नोटबंदीच्या या निर्णयाचा फटका शिक्षकांनाही बसलाय. कोल्हापूर आणि सांगलीतल्या शिक्षकांना काय अनुभव येत आहेत ऐकूया.
शिक्षकांच्या असेल किंवा सर्वसामान्य माणसांच्या गरजा असतील त्या एकदम अचानक उद्भवतात. उदाहरणार्थ आपल्या मुलाची फी भरायची असेल किंवा राशन भरायचं असेल महिनाभराचं, आणखीन काही बाबी असतील, याच्यासाठी टप्प्याटप्प्यानं पै पैसे पुरं होत नाहीत. मी ज्या घरामध्ये राहतो ते घर भाड्याचं आहे. घर मालकाला मी दोन दोन हजारनं पैसे देत बसलो तर तो स्वीकारणार नाही, याचीही आर्थिक कोंडी होत आहे. पण या सगळ्या गोष्टीला तोंड देताना सर्वसामान्य माणसांबरोबर आमचीही होरपळ आणि फरफट होत आहे. एखादं आजारपणसुद्धा वीस वीस हजार पन्नास पन्नास हजार खर्च येतो आणि अशा वेळेला दवाखान्यामध्ये ठराविक काळपर्यंत जुन्या नोटा स्वीकारल्या जात होत्या किंवा चेक स्वीकारले जात होते. अन्यथा अचानक उद्भवलेल्या समस्येसमोर शिक्षक बाकीच्यांची उत्तरं सहजपणे देत असला तर या प्रश्नाचं उत्तर शिक्षकाकडे सुद्धा नाही आहे.
पगार जर नाही मिळाला तर मोलकरणीला पगार देता येणार नाही. त्यांना आमच्या पैशावरच त्या मोलमजुरी करून पोट भरत असतात. शिवाय किराणा मालाच्या दुकानाची जी उधारी आणलेली आहे, कारण दोन हजारच्या वरती काही मिळत नाही आहे आणि आपल्याला तर खर्चाचा प्रमाण आपलं नेहमी खर्च करायचं आपल्याला सवय झाली, तर सवय काय आपली मोडत नाही आहे. त्यामुळं आमची खूप कुचंबना झालेली आहे. पैसे आहेत माझ्याकडं पण मला ते नीट मिळत नाही, त्यामुळं कामगारसुद्धा कामाला येत नाही आहेत. आता आठ दिवस झाले बेळगावचे कामगार फरशी बसवायसाठी होते, पैसे तुम्ही देत नाही तर आम्ही काम टाकून जाणार, मग ते काम सोडून आमचे गेलेले आहेत.
आमची वेळ आणि त्या बँकेची वेळ ही दहा ते पाचच आहे. आणि रोज तुम्ही आज जर आम्ही शाळा सोडून प्रत्येक शिक्षक जर बँकेत जाऊन हजार हजार रुपयासाठी लाईन लावून उभा राहिला तर ते आम्ही शाळा शिकवायचं काय जाऊन बँकेतनं रकमा काढण्यासाठी उभा राहायची, ही अशी अडचण झालेली आहे.
हजार रुपये तर पाच नोटत नाहीच, पाचशेचे पण नोटं नाहीत. द्यायला आले तर दोन हजारचे द्यायला आलेत आणि खर्चा लहान खर्चासाठी दोन हजार रुपये चालत नाही. त्याला दहा वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये असेच लागतात. आता दे दुकानामध्ये कुठं पण जावा तुम्ही, सुट्टे नाहीतच म्हणायला लागलेत. सुट्टे द्या, वस्तू घेऊन जावा, नाही तर नाही, परत यायला लागलेत.